नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, समाजकारण आणि राजकारण या क्षेत्रात वावरणाऱ्यांना, खरं म्हणजे कोणत्याही क्षेत्रात काम करणाऱ्यांनी तोंडावर ताबा ठेवणं फार महत्त्वाचं असतं. आपण कुठं बोलतो आहोत, कुणाबद्दल बोलतो आहोत, कशा संदर्भात बोलतो आहोत याचा सातत्यानं विवेक करण्याची फार मोठी गरज असते. अन्यथा तुमच्या बोलण्यामुळं समोरची माणसं दुखावतील, ती तुमच्या विरोधामध्ये जातील, हा तर एक तुमच्याबद्दलचा एक त्याचा परिणाम असतोच तुमच्या वक्तव्याचा. कायमचे तुमच्याबद्दलचं त्याचा आकस निर्माण होईल, शत्रुत्व निर्माण होईल, हा सुद्धा एक परिणाम असतोच. पण त्यापेक्षा सुद्धा आपल्या बोलण्यामुळं आपलं आणि आपल्या पक्षाचं, आपल्या बाजूच्या लोकांचं पण नुकसान होतं, याचं सुद्धा भान अनेकांना राहत नाही. असं अनेकदा झालेलं आहे. मला आठवतंय 1990च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती पक्की तयार झालेली होती. पहिल्यांदा मोठ्या ताकदीनं ही युती मैदानात उतरलेली होती आणि राज्यात सगळीकडे वारं फिरायला लागलेलं होतं की काँग्रेसच्या विरोधात वारा आहे असं वातावरण तयार व्हायला लागलेलं होतं. आणि अगदी भारतीय जनता पक्ष म्हणजे शिवसेना तेव्हा अधिक वरचढ पक्ष होता. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही युती जिंकेल का नाही ह्याबद्दल कोण शाश्वती देत नव्हतं. त्यांचं सरकार येईल का नाही ह्याबद्दल शंका व्यक्त होत होती. परंतु काँग्रेसला बरोबरीत आणणार यात काही शंका वाटत नव्हती. परंतु झालं थोडंसं वेगळंच आणि शिवसेना आणि काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील कदाचित, त्यांच्या काही वक्तव्यांमुळं सगळ्या राज्यभरात मोठं वादळ उठलं आणि सरकार काही येऊ शकलं नाही. तर असं अनेकदा घडतं. जवळजवळ आलेला म्हणजे सत्तेचा जवळ आलेला एक आपण म्हणू की संधी आलेली लांब गेली. ती 95 साली पुन्हा आली, हा भाग वेगळा. 95 साली पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष शिवसेनेला यश मिळालं, पण ते 90 सालीच मिळायला पाहिजे होतं, ते मिळालं नाही. तर असं अनेकदा होतं की समोरच्या प्रतिपक्षाला अनेकदा त्याचा फायदा होत असतो आपल्या बोलण्याचा सुद्धा. आता भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत जतचे गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल जे काही अनुदार उद्गार काढले त्यामुळं त्यांच्यावरती चोहोबाजूनी टीकेचं मोहोळ उठलं, प्रचंड टीका झाली. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची घटना जर कुठली घडली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ झाला आणि एकसंघपणे सांगलीत येऊन त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच एकत्र आला असं नव्हे, तर महाविकास आघाडीतले सुद्धा अनेक पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा वगैरे हे सुद्धा पक्ष जयंत पाटील यांच्या समर्थनासाठी ठामपणे उभे राहिले. एवढंच नव्हे तर सांगलीत जो प्रचंड मोर्चा निघाला त्यावेळेला महायुतीमधले सुद्धा काही नेते हे जे पूर्वीपासून जयंत पाटलांशी संबंधित होते पण आत्ता ते सध्या महायुतीमध्ये आहेत, ते सुद्धा ह्या मेळाव्याला उपस्थित राहिले. ते बोलले नसतील पण ते उपस्थित राहिले हे खरं आहे. काँग्रेसचे नेते म्हणजे ज्यांचं अगदी लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा जयंत पाटलांच्या बरोबर जमलं नाही, जयंत पाटलांच्या बरोबर त्यांचं अगदी एकमेकाच्या विरोधात भाषणं ज्यांनी केली ते आमदार विश्वजित कदम काँग्रेसचे नेते आणि खासदार विशाल पाटील हे सुद्धा त्या मेळाव्याला उपस्थित राहिले आणि त्यांनी सुद्धा त्या मेळाव्यात भाषणं केली. त्यामुळे जयंत पाटील यांच्याबद्दल जे अनुदार उद्गार काढले, जे अपशब्द उच्चारले पडळकरांनी, त्यामुळं पडळकरांच्या ह्या उद्गारांमुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ झालाच, त्याचबरोबर महाविकास आघाडी सुद्धा एकसंघ झाली. एवढंच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आपण गेले काही दिवस बघतोय की आमदार रोहित पवार आहेत किंवा आणखी काही नेते की जे थोडेसे जयंत पाटलांच्या पेक्षा वेगळा विचार करतायत, त्यांच्यामध्ये काही स्पर्धा आहे, अशा स्वरूपाची सुद्धा जी चर्चा झाली होती ती सुद्धा बाजूला राहिली. सगळे राष्ट्रवादीचे नेते सुद्धा सांगलीमध्ये एकवटले, काँग्रेसचे नेते आले. तर त्याचा अर्थात गोपीचंद पडळकर यांचं हे ताजं वक्तव्य होतं, त्यांच्याबद्दल अपशब्द उच्चारणारं किंवा अपशब्द बोलणारं. त्याच्याही आधी काही असा चकमक झालेली होती जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांची, आणि तेव्हापासूनच जयंत पाटील यांनी पुढाकार घेऊन सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाविरुद्ध आघाडी करायचा प्रयत्न सुरू केलेला होता. सांगलीच्या मेळाव्यात सुद्धा, मोर्चामध्ये मेळाव्यामध्ये सुद्धा केवळ गोपीचंद पडळकर यांचा निषेध केला गेला असं नाही, तर भारतीय जनता पक्षाचा निषेध केला गेला, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारचा निषेध केला गेला आणि मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा निशाणा साधला गेला. म्हणजे जयंत पाटील यांच्याबद्दलचं वक्तव्य हे भारतीय जनता पक्षाला सुद्धा या परवाच्या मोर्चामधून आपल्याला दिसलं की भारतीय जनता पक्षाला सुद्धा जोरदारपणे टीकेला सामोरं जावं लागलं आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा पडळकर यांची बाजू सावरून धरताना त्यांची पंचायत झाली. जयंत पाटील यांनी यापूर्वीच सांगली जिल्ह्यामध्ये आपलं काम सुरू केलेलं होतं. प्रामुख्यानं त्यांनी जत तालुक्यामध्ये लक्ष आधीच केंद्रित केलेलं होतं. आपल्याला मी यापूर्वी पण बोललेलो आहे की जतमध्ये त्यांनी सगळ्या लोकांना, सगळ्या नेत्यांना एकत्र आणायचा प्रयत्न चाललेला होता. म्हणजे केवळ महाविकास आघाडीतला काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तेवढाच नव्हे किंवा उबाठा शिवसेना एवढंच नव्हे, तर त्यांनी महायुतीत असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाला सुद्धा बरोबर घ्यायचा तिथं प्रयत्न सुरू केलेला आहे आणि तो जवळजवळ यशस्वी झालेला आहे. संख हे जत तालुक्यातलं गाव आहे, तिथं एका सोसायटीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे पक्ष पुन्हा एकत्र एका व्यासपीठावर आले होते आणि जयंत पाटलांनी तिथं सुरुवात केलेली होती. जयंत पाटलांनी खानापूर आटपाडी सांगली जिल्ह्यातला जो मतदारसंघ आहे एक विधानसभेचा, तिथं जाऊन सुद्धा तिथले आमदार सुहास भैया बाबर आणि त्यांचे बंधू आणि जिल्हा बँकेचे जे संचालक असलेले अमोल बाबर ह्यांना सुद्धा बरोबर घेऊन त्यांच्या एका कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्यांच्याबरोबर पुन्हा चर्चा केली राजकीय विषयांवरती, सामाजिक विषयांवरती. याचं कारण असं की गोपीचंद पडळकर यांचा मूळ तालुका हा आटपाडी आहे आणि तिथंही ते गोपीचंद पडळकर हे आपली म्हणजे भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवायचा प्रयत्न करतायत आणि साहजिकच त्यांचं आणि आमदार सुहास भैया बाबर यांच्यामध्ये स्पर्धा असणं तिथं साहजिक आहे. पण जयंत पाटलांनी तिथं जाऊनही आपल्या पक्षाचा असा पेक्षा सुद्धा पक्षाला बाजूला ठेवून एकत्र येण्यासाठी त्यांचे प्रयत्न तेव्हापासून सुरू झालेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये भक्कम आहे. जरी ह्या वेळेला सत्यजित देशमुख निवडून आलेले असले शिराळा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे, तरी सुद्धा तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तोडीला तोड अशी ताकद शिराळा विधानसभा मतदारसंघात आहे. इस्लामपूर म्हणजे इस्लामपूर मतदारसंघामध्ये म्हणजे वाळवा तालुक्यामध्ये स्वतः जयंत पाटील आमदार आहेत आणि तिथं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद केव्हाही वरचढ आहे. त्याच वेळेला तासगाव आणि कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद भरपूर आहे, भक्कम आहे, कारण आमदार रोहित पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथनं विजयी झालेले आहेत. जतमध्ये खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद तशी कमी होती काही वर्षापूर्वीपर्यंत, म्हणजे ह्या वर्षापर्यंत, कारण तिथून जर निवडून आला तर काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा, कारण तो मतदारसंघच काँग्रेसला दिलेला होता. तसंच जत खानापूर आटपाडीची परिस्थिती होती, तिथंही तो मतदारसंघ काँग्रेसच्या हातातून काँग्रेसकडे गेलेला होता, तिथेही राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कमी होती. परंतु आता आपलं असं लक्षात येईल की जयंत पाटील यांनी शिराळा तालुक्यामध्ये शिराळा मतदारसंघात राष्ट्रवादीची स्थिती भक्कम आहेच, इस्लामपूर वाळवा मतदारसंघात राष्ट्रवादीची स्थिती भक्कम आहे, ती आता आणखी या घटनेमुळे आणखी भक्कम झाली, कारण वाळवा तालुक्यातून आणि शिराळा तालुक्यातून सुद्धा फार मोठ्या संख्येने लोक कालच्या मेळाव्याला इथं मोर्चाला आलेले होते. तासगाव कवठे खरं म्हणजे सगळ्या जिल्ह्यातनंच आले ते, राज्यातनं सुद्धा काही लोक आले होते, शेजारच्या जिल्ह्यातनं सुद्धा काही लोक आलेले होते. नंतर जत तालुक्यामध्ये त्यांनी आपला राष्ट्रवादीचा गट बळकट करायला सुरुवात केली. एक लक्षात घ्या, शेवटी एखादा नेता जेव्हा त्या एखाद्या पक्षाचा एखाद्या निवडणुकीपुरतं एखादी विशिष्ट आघाडी जरी तयार करत असला, आता जयंत पाटलांचा प्रयत्न असा चाललाय की सगळ्या पक्षातले समविचारी नेते एकत्र आणून त्यांची एक आघाडी भारतीय जनता पक्षाविरुद्ध उभी करायची. मग अगदी जतमधनं माजी आमदार विलासराव जगताप असतील, प्रकाश जमदाडे असतील किंवा तमणगोंडा रवी पाटील असतील, यांना बरोबर घ्यायचं. ते आलेत असं नाही अजून, पण ते त्यांना बरोबर घ्यायचं. जत तासगाव कवठेमहांकाळमध्ये संजय काका पाटील माजी खासदार, त्यांना आपल्या बरोबर घ्यायचा प्रयत्न करायचा. अजितराव घोरपडे आत्ता महायुतीमध्ये आहेत, माजी मंत्री सरकार घोरपडे सरकार, पण त्यांनाही आपल्याबरोबर घ्यायचा प्रयत्न करायचा, कारण ते जयंत पाटलांच्या विचाराचेच आहेत.
पलूस कडेगावमध्ये सुद्धा तसा प्रयत्न ते करणार. अर्थात तिथं स्वतः विश्वजित कदमच त्यांच्याबरोबर आहेत, काँग्रेसचे नेते, पण अरुण अण्णा लाड आणि शरद लाड हे जयंत पाटलांच्या विचारानंच चालणारे नेते आहेत. ते जसे शरदचंद्र ज्येष्ठ नेते शरद पवार आणि अजितदादा पवार ह्यांना पण मानतात, तसंच ते जयंत पाटील ह्यांना सुद्धा मानतात, अरुण अण्णा लाड आणि शरद भाऊ लाड. त्यामुळं तिथंही काही अडचण येणार नाही. त्यात तिथं देशमुखांच्यापैकी कोण बरोबर येते हा परत नंतरचा वेगळा प्रश्न आहे त्यांच्याबरोबर. खानापूर आटपाडीबद्दल मी बोललोच आहे. आणि सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अगदीच काही फार दुबळी असं समजायचं कारण नाही, इथंही त्यांची स्वतःची ताकद आहे, मिरजेमध्ये सुद्धा ताकद आहे. म्हणजे जयंत पाटील एक व्यापक आघाडी बनवायचा प्रयत्न करतायत संपूर्ण जिल्ह्यामध्ये, हे आपल्या लक्षात येईल. आत्ताच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सांगली जिल्ह्यातल्या 8 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात ते आपली ताकद दाखवायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत, वाढवायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. राष्ट्रवादीचीच ताकद वाढणार आहे त्यातून. जरी आता तात्पुरतं आपल्याला दिसत असलं की ते सगळ्यांना एकत्र घेतील, परंतु पुढच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही जी आता तयार झालेली ताकद आहे, तयार झालेली जी मोठ आहे, त्याचा जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच लाभ अधिक होणार आहे. आणि हे जर पहिल्यांदा जर कोणी ओळखलं असेल तर ते खासदार विशाल पाटील यांनी. म्हणून सांगलीच्या मेळाव्यात त्यांनी जयंत पाटील यांना पाठिंबा तर दिला किंवा पडळकरांचा त्यांनी निषेध केला, पडळकरांच्या वक्तव्याचा त्यांनी जाहीरपणे निषेध केला, मुख्यमंत्री आणि त्यांच्या पडळकरांच्या नेत्यांवरही त्यांनी टीकास्त्र सोडलं, परंतु त्याच वेळेला सुद्धा त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की लोकनेते वसंतरावदादा पाटील आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्यानंतरच्या तिसऱ्या पिढीत सुद्धा आमचं वैर सुरू आहे, राजकीय शत्रुत्व अजून संपलेलं नाही, ते यापुढे सुरूच राहणार आहे. आणि जयंत पाटील हेच आमचा एक दिवस पुढच्या भविष्यात कधीतरी कार्यक्रम करतील, करेक्ट कार्यक्रम करतील, ह्यातही आम्हाला काही शंका नाही. म्हणजे ह्यात अतिशय सावधगिरी जर बाळगली कुणी असेल तर खासदार विशाल पाटील यांनी बाळगलेली आहे. तुलनेनं जर आपण पाहिलं तर पंचायत समितीच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या पाहून जयंत पाटलांनी फार पूर्वीच सांगली जिल्ह्यात हालचाल सुरू केली आणि सगळ्या तालुक्यांचे दौरे करायला सुरुवात केली, वेगवेगळ्या निमित्तानं प्रत्येक तालुक्यात जायला सुरुवात केली आणि तिथल्या तिथल्या नेत्यांना एकत्र करायला त्यांनी सुरुवात केली. त्या तुलनेमध्ये काँग्रेसचे नेते खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम हे तसे उशिराच बाहेर पडलेले आहेत, म्हणजे ते आज म्हणजे बुधवारी बाहेर पडलेले आहेत, पण त्याच्या आधी जवळजवळ महिना 2 महिने जयंत पाटलांनी तयारी सुरू केलेली आहे. ही काळाची पावलं ओळखून त्यांनी आधीच सुरुवात केली. आत्ता काँग्रेसचे लोक बाहेर पडलेले आहेत, पण एक लक्षात घ्या, या सगळ्यामुळं आणि एकूणच आमदार पडळकर यांच्या ह्या वक्तव्यामुळं, त्यांच्या बोलण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची आणि जयंत पाटील यांची बाजू एक प्रकारे आणखी भक्कम झालेली आहे. राष्ट्रवादीचे आणि जयंत पाटील यांचं पारडं सांगली जिल्ह्यात तरी निश्चित जड झालंय. राज्यात काय होईल मला सांगता येत नाही, आज राज्यात काय होईल आपण काही सांगू शकत नाही, पण राज्यातले नेते एकत्र आले ह्यात शंकाच नाही. राष्ट्रवादीचे नेते एकत्र आले, महाविकास आघाडीचे नेते एकत्र आले, हे खरं आहे.
परंतु सांगली जिल्ह्यात तरी जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीचं पारडं जड झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसबरोबरच्या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वरचढ राहणार आहे हे आजच दिसायला स्पष्ट लागलेलं आहे. एकेकाळी काँग्रेस पहिल्यांदा मग राष्ट्रवादी असं बोलणं व्हायचं, परंतु आता राष्ट्रवादी एक आणि काँग्रेस नंतर असाच विचार होईल आणि ते खरंही आहे. म्हणजे आज सुद्धा सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार आहेत, स्वतः जयंत पाटील आहेत आणि रोहित पाटील आहेत, आणि काँग्रेसचे एकच आमदार आहेत ते म्हणजे विश्वजित कदम आहेत. तर असं हे राजकारणाचा एकूण रागरंग आपल्याला दिसायला लागलेला आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की एखाद्या वक्तव्याचे किती दूरगामी परिणाम होऊ शकतात ते आपल्याला दिसेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा यांच्या आघाडीतून भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीला फार मोठी टक्कर द्यायला उभी राहणार आहे, एकसंघपणे उभे राहणार आहे, हे आत्ताच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. उलट भारतीय जनता पक्षामध्येच, म्हणजे भारतीय जनता पक्षात काय गटबाजी असेल तर तो भाग वेगळाच, परंतु भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीमधले अनेक नेते म्हणजे विशेषतः अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीतले अनेक नेते हे भारतीय जनता पक्षावरती नाराज आहेत, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर नाराज आहेत आणि ते एक प्रकारे काही सांगता येत नाही आज मितीला तरी, परंतु ते कदाचित महाविकास आघाडीला सुद्धा मदत करू शकतात. त्यामुळं भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीच्या नेत्यांनी अतिशय सावध होण्याची गरज आहे. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका 2017मध्ये त्यांना ज्या पद्धतीचं यश मिळालं, 2018मध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये यश मिळालं, तसं मिळणं खूप कठीण जाईल. त्यासाठी त्यांना खूप मोठी मेहनत घ्यावी लागेल, फार मोठे कष्ट करावे लागतील, यात काही शंका नाही. आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.